राम राम मंडळी, आज नाशिक इथं भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान भरवण्यात आलं होतं आणि खऱ्या अर्थानं मैदान व्यवस्थितरित्या पार पडलं असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. म्हणजे यामध्ये बरेचसे व्यत्यय आले. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे प्रेक्षकांची अफाट गर्दी आणि त्यानंतर नेटवर्कचा तुटवडा, याच्यामुळे बरेचसे लाईव्ह आपण बघण्यापासून हुकलो गेलो असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. म्हणजे जे आयोजक कमिटी होती यांनी जबरदस्तरित्या मैदान भरवण्यासाठी प्रयत्न केले, पण प्रेक्षकांच्या पुढं कोणाचं काही चाललं नाही. म्हणजे यामध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं सुद्धा सहभाग घेतला आणि मैदान व्यवस्थित पार पाडण्यासाठी त्यांनी म्हणजे व्यवस्थितरित्या प्रयत्न पण केले. म्हणजे विलास पहलवानांनी सुद्धा सकाळपासून मैदानात हजर राहून चांगल्या पद्धतीने मैदान पार पाडण्यासाठी प्रयत्न केले, पण प्रेक्षकांच्या पुढे कोणाचंही काहीच चाललं नाही. म्हणजे इतका अफाट प्रेक्षक होतं की म्हणजे bakasur ला बघण्यासाठी असेल, तमाम बाकी बैलांना बघण्यासाठी असेल, इतके प्रेक्षक होते की त्यांना कंट्रोल करणं खऱ्या अर्थानं अवघड जात होतं. आणि त्यामुळेच आज जरासं मैदानामध्ये लाईव्हचा गोंधळ झाला, कुठं निकालाचा गोंधळ होत गेला आणि यानंतर ही मैदान पण व्यवस्थितरित्या पार पडलं आणि या मैदानाचा निकाल, निकाल आणि निकाल. खऱ्या अर्थानं तिथलीच दोन बैलं जी काशी डॉन आणि बाजू डॉन होती यांनी मैदान गाजवलं खऱ्या अर्थानं. नक्कीच ते जबरदस्त पळून सुट्टा निकाल घेत त्यांनी मधनं गाडी लागली, त्यामुळे नक्की सुट्टा निकाल घेत त्यांनी निकाल घेतला आणि आज त्या प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. मनापासून त्यांचं अभिनंदन काशी डॉन आणि बाजी डॉन यांचं. त्यानंतर जी दुसऱ्या क्रमांकावर गाडी उतरली ती म्हणजे सोन्या सोन्याचा जोड होता, जबरदस्त तोही पळाला आणि ती दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. आणि सगळ्यांच्या नजरा ज्या जोडीकडं आसुसल्या होत्या की ती जोडी आज जोडी एक नंबर करेल अशी bakasur आणि बादशाह, म्हणजे एकाच राशीची दोन बैल, दशम हिंद केसरी bakasur, रुस्तम हिंद केसरी bakasur आणि बादशाह आजच्या मैदानामध्ये चमकतील आणि चांगला रिझल्ट देतील असं सगळ्यांना वाटलं होतं. आणि तशा अनुषंगानं गटाला गाडी पळाली, तशा अनुषंगानं गाडी सेमीफायनलला सुद्धा पळाली 5 नंबर सेमीमध्ये आणि फायनलला सुद्धा गाडी जबरदस्त पळाली. पण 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 इथं त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पुढच्या ज्या दोन गाड्या होत्या त्या चांगल्या पळाल्या आपण असं म्हणूया. म्हणजे bakasur आणि बादशाहची गाडी पण जबराट पळाली, कमी पळाली नाही असं म्हणू शकत नाही, कारण जबरदस्त पळ दाखवत एवढ्या मोठ्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक पटकवणं ही सुद्धा एक साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळे नक्कीच bakasur आणि बादशाहचंही तेवढ्या आपण कौतुक करावं एवढं कमी आहे. त्यानंतर सोन्या आणि सुंदर, त्यानंतर टायगर आणि वीराभाई असेल, सर्किट आणि बलमा असेल आणि लखन आणि बैजा असेल, ही सुद्धा गाड्या गुलालाच पात्र मिळवली आणि फायनलच्या गुलालाच्या मानकरी ठरली. यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. लखन आणि बैजा जो आदत किंग बैजा आहे खऱ्या अर्थानं तो सुद्धा जबरदस्त पळाला गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा जबरदस्त पळाला. पण खऱ्या अर्थानं आपण म्हणू शकतो की जिथं प्रेक्षक म्हणजे काल पण आपण एक व्हिडिओ बनवला होता की जिथं निकालाच्या जागी प्रेक्षकांची गर्दी असते, सुट्टूच्या ठिकाणी प्रेक्षकांची गर्दी असते, तिथं बैलांना खूप त्रास होतो आणि चांगल्या चांगल्या गाड्या बाद होतात. म्हणजे सकाळपासून सेमीपासून आपण बघतोय की बऱ्याचशा बैलांना त्याच्यामुळं त्रास झाला. म्हणजे बरीचशी बैल आपल्याला फायनलला बघायला मिळाली असती. सर्जा असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल, mathur असेल, अशी बरीचशी गाड्यासुद्धा अजून तावात पडल्या असत्या. खऱ्या अर्थानं सर्जानं सुद्धा निकाल घेतला होता, पण म्हणतो ना आपण कुठं ना कुठेतरी विषय हार्ड हाच होतो की पब्लिकमध्ये आल्यानंतर खूपशी गाडी फॉल होणे ह्या घटना घडत असतात. त्यामुळेच आज चांगल्या चांगल्या गाड्या बाद होत गेल्या. पण हरकत नाही मित्रांनो, पण तरीही मैदान संपूर्ण व्यवस्थित पार पडलं आणि काशी डॉन आणि बाजी डॉनचं मनापासून कौतुक करावं वाटतं आणि तेवढंच कौतुक जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचंही करावंसं वाटतं.
म्हणजे आयोजक कुठे कमी पडले असं म्हणू शकत नाही आपण, अखिल भारतीय बैलगाडा संघटना कुठे कमी पडली असं म्हणू शकत नाही आपण. म्हणजे प्रेक्षकच इतके अफाट प्रमाणात आलेले की त्यांना कंट्रोल करणं म्हणजे अगदी जीवाचं रान केलं खऱ्या अर्थानं सगळ्यांनी, पण तरीही त्यांना कंट्रोल करणं अवघड जात होतं. खऱ्या अर्थानं आपण कालही वारंवार हीच गोष्ट म्हणत होतो की प्रेक्षकांनी कुठेतरी कंट्रोल करायला हवं. म्हणजे आपली लाडकी बैलं जर चांगल्या पद्धतीने आपल्याला फायनलमध्ये पळताना बघायची असेल आणि खऱ्या अर्थानं बैलगाडाच्या चुरशीच्या लढती बघायच्या असतील तर आपल्याला निकाल रेषेपासून लांब राहायला पाहिजे, सुट्टीच्या ठिकाणी लांब राहायला पाहिजे, तरच ते बैलाला म्हणजे बैल व्यवस्थितरित्या पळू शकतील आणि एक चांगल्या पद्धतीचं मैदान संपन्न होऊ शकतं. म्हणजे एवढं चांगलं मैदान, एवढं मोठ्या रकमेचं मैदान संपन्न करून जर प्रेक्षकांच्या गडबडीमुळे जर कुठेतरी निकालाला गालबोट लागत असेल ना, तर खऱ्या अर्थानं मग खूप अवघड जातं. आणि मग चांगली जी खूप लांब लांबून बैलं येतात, मोठ्या आशेने येतात की आपण तो गुलाल घ्यायचे, तो मान मिळवायचे, पण ते त्यांचं प्रेक्षकांच्यामुळे स्वप्न जेव्हा भंगतं ते कुठेतरी त्रासदायक असतं. कालही खूप मनाला लागला आणि आपण काल तो व्हिडिओ बनवला होता आणि आज पुन्हा एकदा तशाच घटना घडल्या बऱ्याचशा प्रमाणात, सेमीला आणि असेल फायनलला सुद्धा. हरकत नाही मित्रांनो, पण पुन्हा एकदा जेवढ्याही गाड्या गुलाल राहिल्या त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि जेवढेही bakasur फॅन असतील नाराज होण्याचं काम नाही. तिसरा क्रमांक म्हणजे काही मोठी म्हणजे छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे खऱ्या अर्थानं. आणि नक्कीच पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये bakasur आणि बादशाह पुन्हा एकदा पळताना बघावं असं आपल्याला नक्कीच वाटतंय, कारण जबरदस्त गाडी पळाली होती. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि सगळ्या गाड्यांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन. राम राम.